नमस्कार मैत्रिणींनो, रामकृष्ण हरी. तुमचं स्वागत आहे Reshma rangoliमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण पाहणार आहोत मी काढलेल्या एकदम छोट्या छोट्या रांगोळी. त्या रांगोळी देवापुढे, दारापुढे खूप छान वाटतात. ज्या माझ्या मैत्रिणी शहरात राहतात, ज्या अपार्टमेंटमध्ये राहतात, त्यांना कसं रांगोळी काढायची तर खूप इच्छा असते, पण मोठ्या रांगोळी कशा काढायच्या हा प्रश्न असतो. म्हणून मी कसं करते, एकदम छोट्या छोट्या रांगोळी काढते. जास्त टिपके नको आणि जास्त मोठी रांगोळी नको, आपली छोटीशी रांगोळी पण खूप छान दिसते दारासमोर आणि देवासमोर. आणि मी पण अपार्टमेंटमध्येच राहते, मला पण खूप रांगोळी काढायला आवडतं, म्हणून मी रोज माझ्या दारासमोर रांगोळी काढते, एकदम छोटीशी. आणि तीच रांगोळी तुमच्यासमोर शेअर करण्याचा प्रयत्न करते. छोट्या छोट्या रांगोळी असतात ते, जेणे की तुम्ही त्या तुमच्या दारासमोर काढू शकाल. रांगोळी काढली कसं एकदम प्रसन्न वाटतं, मला तर वाटतं, म्हणून मला रांगोळी काढायला खूप आवडतं. मग त्याच रांगोळी मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या रांगोळी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि मला तुमच्याशी खूप बोलायची इच्छा होती यूट्यूबच्या मैत्रिणीशी, म्हणून मी हा छोटासा प्रयत्न केला की तुमच्याशी बोलण्याचा. तर रांगोळी कशा वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि जर तुम्हाला माझी रांगोळी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.